नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता आठवी गणितावरती आणि गणिताचं पहिलं प्रकरण ज्याचं नाव आहे परिमेय आणि अपरिमेय संख्या. या प्रकरणातला सराव संच 1.1 आज आपण बघणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला भावांनो तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर कुठं पोहोचेल तुमच्याकडं. तर जाऊयात पुढं. आणि हीच व्हिडिओ इंग्लिश मधून बघायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून हीच व्हिडिओ तुम्ही इंग्लिश मधून बघू शकताय. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न, खालील परिमेय संख्या संख्या रेषेवर दाखवा. हा प्रश्न लय डोक्याला ताप देतो, पण सिंपल साधी सोपी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. या संख्या ज्या आहेत त्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या. आता आपण हा पहिला प्रश्न बघू. तर बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर इथं घ्यायचं आहे झिरो, आपला झिरो हा आहे हिरो, या हिरोला घ्यायचं. आता छेदाला किती आहे? 2 आहेत. छेदाला या तिन्ही ठिकाणी 2 आहेत. बघा वर आहे अंश, खाली आहे छेद, छेदाला 2 आहे. आता या तीन संख्या सुरुवातीला मी या संख्या रेषेवर दाखवतो. कशा दाखवायच्या बघा, खाली 2 आहेत ना, मग सरळ बघा इथं पण 3/2, 5/2 आणि वजा 3/2, खाली 2 आहे. मग एक काम करायचं, 0 नंतर 1 आणि दुसऱ्या रेषेला 1 आकडा लिहायचा, बरोबर. त्याच्यानंतर परत 1, दुसऱ्या रेषेला पुढचा 2 आकडा, परत 1, दुसऱ्या रेषेला 3 आकडा, परत 1, दुसऱ्या रेषेला 4 आकडा, परत 1, दुसऱ्या रेषेला 5 आकडा. झालं. आता इकडे बघा, 0 नंतर 1, दुसऱ्या रेषेला वजा 1, परत 0 नंतर 1, दुसऱ्या रेषेला वजा 2, परत 1 आणि दुसऱ्या रेषेला वजा 3. आणि जर खाली जर 3 असत्या तर इथं खाली 5 आहे, मग काय केलं असतं, 0 1 2 3 4, पाचव्या रेषेला एक आकडा दिला असता. आता काय करायचं बघा, आता या संख्या कशा दाखवायच्या, एकदम सोपं आहे. पहिली संख्या काय, 3/2. मग 3/2, आता ही धनसंख्या म्हणजे उजव्या बाजूला असणार. धनसंख्या म्हणजे इथं उजव्या बाजूला किती आहे बाबा, 3/2. वर किती आहे, 3. मग ह्या 3 रेषा 1 2 3 तिसऱ्या नंबरला आहे. मग इथं आपली संख्या आली 3/2. आता पुढची 5/2, परत 0 पासून 5 पर्यंत मोजायचं. हे छोटे छोटे आकडे, छोट्या छोट्या या ठिकाणी रेषा. 0 नंतर 1 2 3 4 5, पाचव्या नंबरला लिहायचं 5/2. ओके, हे जरा क्लिअर दिसतंय का जरा बघू जरा. हा दिसतंय, चला क्लिअर दिसतंय. आता पुढच्या वेळेस मी जरा मोठ्या रेषा काढतो.
याच्यानंतर वजा 3/2, वजा म्हणजे डाव्या बाजूला घ्यायचं बरं. 0 नंतर 1 2 आणि तिसऱ्या नंबरला घ्या, मग इथं आली वजा 3/2. तर अशा प्रकारे आपण हा पहिला प्रश्न सोडू शकतो. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. आता आपण पुढच्या काही गोष्टी बघूया, ठीक आहे. आता समजा मी हे इथं रफ करतो. आता पुढचा दुसरा प्रश्न या ठिकाणी आपण बघू. दुसऱ्या प्रश्नामध्ये जर विचार केला तर मध्ये घ्यायचा 0. आता इथे बघा खाली 5 आहेत, खाली 5 आहे ना, 5 आहेत म्हणजे काय बाबा, इथं 0 आला 5 म्हणजे 1. जरा मी थोडस ना मोठं करतोय, जरा थोडस मोठं करू आपण फक्त या रेषा मारण्यापुरतं. बघा इथं आता किती 5 बरं का, पाचव्या घरानंतर आपल्याला एक आकडा द्यायचा. बघा 1 2 3 4, पाचव्या नंबरला एक आकडा दिला, बरोबर. परत 1 2 3 4 बरं का, 1 2 3 बरं का, 1 2 3 4, पाचव्या नंबरला बरं का, जरा दया कुछ तो गडबड आहे. 1 2 3 4 पाचव्या नंबरला, बरोबर. 1 2 3 4 पाचव्या नंबरला 2 आकडा, परत 1 2 3 4 पाचव्या नंबरला 3 आकडा झालं. आता इकडे या, या बाजूला वजामधली पण संख्या आहे 1 2 3 4 पाचव्या नंबरला एक आकडा वजा 1 येणार बरोबर का. परत 1 2 3 4 पाचव्या नंबरला वजा 2 झालं. तर अशा प्रकारे आपण या संख्या स्थापन करून घेतल्या. आता पुढे मला काय करायचंय, या संख्या स्थापन करायच्या. म्हणजे ही संख्या रेषा तयार केली आपण. 0 नंतर इथं खाली 5 आहे ना, मग 0 नंतर 1 2 3 4 1 2 3 4 पाचव्या रेषेला एक आकडा, नंतर परत 1 2 3 4 पाचव्या रेषेला 2, परत 1 2 3 4 पाचव्या रेषेला 3, आणि इकडं डाव्या बाजूला 1 2 3 4 पाचव्या रेषेला वजा 1, 1 2 3 4 पाचव्या रेषेला वजा 2. आता या संख्या बघा, पहिली काय 7/5, मग शून्यापासून मोजायचं 1 2 3 4 5 6 7, मग इथं 7/5 आलं बाबा, ही एक संख्या. दुसरी वजा 2/5, वजा 2 इकडे येणार बघा, 0 1 आणि 2, मग इथं 2 आले म्हणजे इथं वजा 2/5. पुढची संख्या वजा 4/5, बघा 0 1 2 3 4 चौथ्या रेषेवरती, इथं वजा 4/5 आपल्याकडे आली. ओके, तर अशा प्रकारे या संख्या आपल्याला दर्शवता येऊ शकतात, व्यवस्थित काळजीपूर्वक दर्शवायच्या आहेत. आता पुढे बघूयात आपण पुढचा प्रश्न बरं का. पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघू पटापट पटापट, जास्तीत जास्त सगळेच प्रश्न आपल्याला या ठिकाणी बघायचे आहेत. बघा आता इथं पहिला घेतला आपला 0 बरं का, कुठे गेला हे 0, इथं आपला आला पहिला 0. नंतर मग बघा आता 8 आहेत खाली, 8, मग 1 2 3 4 5 6 7, आठव्या टायमाला एक रेष मारायची बरं का. 1 2 3 4 5 6 7, आठव्या टायमाला 1 लिहिला. 1 2 3 4 5 6 7, आठव्या टायमाला 2 लिहिला. आता इकडं 1 1 2 3 4 5 6 7, आठव्या टायमाला वजा 1. 1 2 3 4 5 6 7, आठव्या टायमाला वजा 2. चला आता या संख्या संख्या रेषेवर एकदाच्या घेऊ. पहिली संख्या काय? वजा 5/8. वजा 5/8 वजा मधली संख्या म्हणजे डाव्या बाजूला, बरं का. आता एक एक मोजा, 1 2, बघा 0 1 2 3 4 5, 5 आहेत ना, मग इथे लिहायचं वजा 5/8 ही एक संख्या. दुसरी 11/8 अधिक मधली आहे, धन संख्या उजव्या बाजूला सरा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 पर्यंत म्हणजे इथं 11/8. तर अशा प्रकारे या दोन संख्या आपण संख्या रेषेवर दाखवल्या. मी बाजूला होतोय, जर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढू शकता. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. आता हा बघा शेवटचा सेम मित्रांनो, प्रक्रिया तीच आहे, तर जरा प्रक्रिया नीट समजून घ्या. ओके, आता इथं 10 आहेत खाली, मग आपला एक 0 घेतला समजा, इथं कुठे गेला रे बाबा, ये 0 0 घेतला, बरं. 0 नंतर काय बाबा, 0, 0 नंतर 1 2 3 4 5 6 7 8 9, 10व्या टायमाला 1 घेतला बाबा. ठीक आहे, परत 1 2 3 4 5 6 7 8 9, 10व्या टायमाला 2 घेतला. ओके, कुठे गेला रे बाबा, 2 घेतला. ओके, आता इकडं 1 1 2, अरे बाबा काय चाललंय, 3 4 5 6 7 8 9, 10व्या टायमाला वजा 1, बरं. आता 1 2 3 4 5 6 7 8 9, 10व्या टायमाला वजा 2. चला झालं, संख्या रेषा पहिली अशी बनवून घ्या मस्त. आता काय करायचं बाबा, बघा आता एक काम करा, पहिली किती 13/10, 13 म्हणजे उजव्या बाजूला, मग एक एक आकडा मोजा, एक एक रेष मोजा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, इथं लिहायचं 13/10, इथं आली आपली संख्या 13/10. आणि दुसरी वजा 17/10, वजा म्हणजे इथे डाव्या बाजूला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17, इथं आली 17, वजा 17/10. अशा प्रकारे ही संख्या रेषा आपण दाखवू शकतो. म्हणजे या संख्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या हे तुम्हाला समजलं असेल. आता याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो आपण बघूया. ठीक आहे, तर याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बघा पुढचा जो प्रश्न आहे आपल्याकडं, हा प्रश्न बघा, प्रश्न जरा भारी, हात भारी लात भारी, आमचा प्रश्न सगळ्यात भारी. बघा, दिलेली संख्या रेषा पाहून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. बघा आता इथं जर बघितलं, मगाशी बघा आपण काय केलं, संख्या रेषा दाखवत असताना, मगाच्या संख्या रेषा दाखवत असताना आपण काय केलं, इथं खाली किती 2 आहेत, म्हणजे आपण काय केलं 1 आणि दुसऱ्या रेषेला एक एक आकडा वाढवत गेलो. इथं खाली 5 होते, मग 0 नंतर 1 2 3 4 5 नंतर 1 घेतला, परत 1 2 3 4 5 नंतर 2 घेतले, दुसरा आकडा घेतला, मग 1 2 3 4 5 रेषा मारून पुढचा आकडा. खाली जेवढे आहेत ना तेवढ्या रेषा आपण मारायचो. आता इथं कसं माहितीये का, इथं आता खाली बघा किती आहेत, इथं बघा 0 नंतर बघा 0 नंतर 1 2 3 4, चौथ्या टायमाला 1 घेतलाय, परत 1 2 3 4, परत चौथ्या टायमाला 2 घेतलाय, 1 2 3 4, चौथ्या रेषेवरती 3 घेतलाय. म्हणजे इथं छेदाला सगळीकडे 4 आले पाहिजेत, एवढं लक्षात घ्या. आता बघा बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दर्शवतो. आता बी बिंदू, बी बिंदू कुठं, आता बी, आता बी बिंदू काय दर्शवणार आहे, इकडे डाव्या बाजूला आहे म्हणजे वजामधली संख्या. आता खाली तर इथं 4 असणार आहे, बी बिंदूचा जर विचार केला तर इथं खाली काय असणार आहे, 4 असणार आहे. ओके, आता वर बघा काय, आता ह्या बी बिंदू पर्यंत तुम्ही मोजत या, या पॉइंट पर्यंत बघा 0 पासून जर बघितलं तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10, वर येतील 10, वजा 10 येतील, कारण काय डाव्या बाजूला आहे, वजा 10 छेद 4. याला जर दोनाने भाग लावला तर वजा बे पंचे 10 बे दुने 4, तर वजा 5 छेद 2 ही संख्या दर्शवतोय. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, आता इथे बघा 1 3/4 ही संख्या कोणत्या बिंदूने दाखवले बघा, आता याला आपण असं लिहू शकतो बघा 1 3/4 हे असं आहे ना अपूर्णांक, तर या टायमाला काय करायचं 4 1 4 आणि हे 4 आणि 3 किती झाले 5 6 7, यांची बेरीज करायची बरं का, 4 गुणिले 1 4 करायचं आणि त्याच्यामध्ये वरचे 3 मिळवायचे, 4 अधिक 3 7 आणि भागिले 4, 7/4. आता 7/4 7 म्हणजे कुठं असणार उजव्या बाजूला, मग इथं शून्यापासून उजव्या बाजूला 7 कुठे आहे, 1 2 3 4 5 6 7, सातव्या नंबरला कोण आहे बाबा, सी बिंदू आहे. म्हणजे ही संख्या कोणत्या बिंदूने दाखवले तर सी या बिंदूने दाखवले, तर इथं आपण उत्तर येऊ शकतो सी बिंदू. ठीक आहे, पुढचा मुद्दा बघा, डी या बिंदूने 5/2 ही परिमेय संख्या दाखवली आहे, हे विधान सत्य की असत्य. बघा आता डी बिंदू आहे त्याने 5/2 दाखवले का, आता डी बिंदू कुठं तुमचा इथे, हा तुमचा डी बिंदू. ओके, आता डी बिंदूचे जर तुम्ही निर्देशक बघायला गेलात तर खाली तर 4 येणार बरोबर. आता इथून मोजा शून्यापासून बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, दहाव्या बिंदूवरती तो दिसतो, दहाव्या रेषेवरती दिसतो, दहाव्या डॉटवरती. मग या ठिकाणी वर आपण काय लिहिलं पाहिजे, 10 लिहिलं पाहिजे. ओके, 10 आणि 4 कितीच्या पाड्यात येतात, 10 आणि 4 येतात आपले दोनाच्या पाड्यात, बे पंचे 10, बे दुने 4. तर अशा प्रकारे 5/2 हे उत्तर आपलं येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे साधारणतः आपण हा जो प्रश्न आहे तो सोडू शकतो, हा सराव संच आपण सोडवू शकतो. ठीक आहे, तर याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय, आपल्याला तसं थांबायला. ठीक आहे, तर मला असं वाटतं हे दोनच प्रश्न या सराव संचामध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण आपला पहिला जो सराव संच आहे तो संपवू शकतो. आता यानंतर पुढचा जो सराव संच आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात, पुढच्या लेक्चरमध्ये बघूयात. पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि याच व्हिडिओ जर तुम्हाला इंग्लिशमधून बघायचे असतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी इंग्लिशमधल्या व्हिडिओची लिंक सुद्धा तुमच्यासोबत शेअर करतो. तर बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.